ठाणे महानगरपालिका क्षेत्रात साधारणतः सरासरी पस्तीसशे एम एम पाऊस पडतो त्यापैकी एक जूनपासून आता चोवीस जुलैपर्यंत जवळपास दोन हजार एम एमपेक्षा जास्त पाऊस पडला आहे काल एका दिवशी एक शहाऐंशी एम एम पाऊस पडला आज सकाळपासूनसुद्धा ऑरेंज अलर्ट नंतर रेड अलर्ट याची घोषणा आय एम डीने केली होती त्याच्यासोबतच हाय टाईडचा दिवससुद्धा आज आहे उद्याही हाय टाईड आहे आणि ऑरेंज अलर्ट आहे याच्या अनुषंगाने आपण शाळांमध्ये सुट्टी डिक्लेअर केली आहे तसेच प्रशासनाची पूर्ण यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे आमचे सर्व अधिकारी फील्डवर आहेत प्रत्येक सखल भाग जे आपले कॉर्पोरेशन एरियामध्ये आयडेंटिफाईड आहे तिथे आपण हेवी ड्युटी आपली पंपिंग मशीनरी तिथे डिप्लॉय केली आहे तसेच तिथे आपण आवश्यक संख्येमध्ये मनुष्यबळसुद्धा डिप्लॉय केलं आहे आपले कर्मचाऱ्यांकडे तिथे मेगाफोन टॉर्च टोरी तसेच लाइफ बॉय आपण तिथे उपलब्ध करून दिला आहे आपली जे हंटिंग लाईन्स आहेत